नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार 17 डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील याचा आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण अंदाज घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जर आता आपण पाहायला गेलो तर आपल्याला स्क्रीनवरती जर दिसत असेल तर महाराष्ट्रातील आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्याच्याला कसे वातावरण राहील. जर आपण स्क्रीनवरती जर पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यातील नाशिक जिल्ह्यामधील काही भागांमध्ये जर आपल्याला दिसत असेल तर नाशिकमधील मनमाड, मालेगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच इगतपुरीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला राहिलं दिसत आहे. सोबतच नाशिकच्या साईडला जर पाहायला गेलं आपण तर वैजापूरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच चाळीसगावमध्ये जर आपण पाहायला गेलं तर चाळीसगावमध्ये सुद्धा उद्या सोबतच आज आणि उद्या ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर मालेगाव, चाळीसगावचा काही भाग या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज दिवसभर हे ढगाळ वातावरण राहील. जर वरच्या साईडला आपण पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा तुरळक प्रमाणात ढगाळ दिसणार आहेत. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहील. सोबतच आपण जर छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सिल्लोड असेल, सोबतच चिखली असेल, आपण जर पाहत असाल तर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबत लागून असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. छत्रपती संभाजीनगरमधील जर आपण पाहायला गेलो तर कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा उद्या ढगाळ वातावरण राहण्याची आपल्याला शक्यता दिसत आहे. जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज आणि उद्या दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामधील जर आपण पाहायला गेलो जालन्यामधील परतूर, जिंतूर, लोणार या ठिकाणी आज ढगाळ वातावरण आपल्याला पूर्ण दिसत आहे. दिवसभर हे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नाशिक, वाशिम जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दिवसभर हे आज ढगाळ वातावरण राहू शकते. पावसाची शक्यता या ठिकाणी फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. जालना जिल्ह्यातील भागांमध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये आणि अमरावतीमध्ये स्वच्छ असे आकाश राहील. नागपूरमध्ये सुद्धा स्वच्छ निघत असे आकाश राहील. ढगाळ वातावरणाची शक्यता नागपूर जिल्ह्यामध्ये फार कमी आहे. सोबतच यवतमाळचा जर विचार करायला गेलो आपण तर यवतमाळमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असण्याची शक्यता फार कमी आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये जर आपण दिसत असेल तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर अहमदनगर जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये जामखेड, श्रीरामपूर सोबतच आपण पाहायला गेलं तर राळेगाव, राळेगण, कडा, जामखेड, कर्जत या ठिकाणी उद्या राहुरी, घोडेगाव, बागूर या ठिकाणी उद्या दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारी 12 नंतर ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर अहमदनगरतील भरपूर ठिकाणी उद्या ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. शेजारीच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या ठिकाणी उद्या ढगाळ वातावरण आणि आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर आपण पाहत असाल तर बीड जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची दिवसभर शक्यता आहे. सोबतच लागून असलेला लातूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण आहे. लातूरमधील उदगीरमध्ये जर पाहायला गेलं आपण तर पूर्ण ढगाळ वातावरण राहील आज दुपारनंतर. सोबतच लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोलापूरमधील बार्शी, करमाळा, पंढरपूर, मोहोळ या ठिकाणी आज दिवसभर ढगाळ वातावरण राहील. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये सुद्धा आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची पूर्ण शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी आज दिवसभर ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची पण शक्यता आपल्याला नाकारता येत नाही आहे. सोबत इकडे जर आपण पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. सांगली जिल्ह्यातील जर आपण पाहायला गेलं तर सांगलीमध्ये सुद्धा तासगाव, इस्लामपूर, जत या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच कराड, विटा, मायणी या पाटण, वडूज या सातारा जिल्ह्यातील भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आज दिवसभर आहे. जर आपण पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यातील वाईमध्ये सुद्धा आणि प्रतापगडमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहू शकते. सोबतच लोणंद, फलटणमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. सोबतच पुणे जिल्ह्यातील जर आपण विचार करायला गेलो तर सासवड, दौंड, बारामती, राहू, इंदापूर सोबतच वरती असलेला जर आपल्याला दिसत असेल मोरगाव, त्यालगत असलेल्या भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. सोबत आपण पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यातील अजून आपण पाहायला गेलो तर चाकण, कामशेत, लवासा, मंचर, जुन्नर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. उद्या आणि आज अशा 2 दिवसात हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की हे आज दिवसभरात हे ढगाळ वातावरण राहू शकते. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.